झाला का नाही? झालाय झालाय, स्वयंपाक झालाय.
आता बघ.
बनवल्या पुरणपोळ्या, भात, गुळवणी, आमटी, भाजी, पापड, कुरडई तळले. हो का?
आता बरं येऊ राहिली इकडे बंद.
ते एका याच्यात कडी घेणार मला.
काय आलं?
खांद्याला लावायला बैलाच्या.
झाली कडी.
हम्म.
सगळं होईल, फक्त पोळ्या राहिल्या का?
हा.
खीर बी झाली.
संध्याकाळी खाऊस तर कशी होईल ती, त्याच्यामुळे मग केली नाही लवकर.
किती किती त्याला पाणी गेली.
हम्म. भात.
उरायला त्या पाय पाऊस असतो. मम्मी बंदी राहिली इकडे. पोळा फुटला म्हणजे गेलं.
बाई तू ना लयच चाललाय साजरा करणं आता.
हे तोडून ठेवू का? ए.
काळा काळाच आमचा घर हा. तिथं बैल आल्यावर पाहिलं जाईल ना बाई.
चोकड चोकड पावसात.
शेतकऱ्याच्या लाईव्हला आहात तुम्ही, म्हणून आमचं घर असं काळं काळं दिसतंय. जुनं घर आहे, बांधलेलं नाही अजून, बांधकाम नाही झालंय घराच.
मी उलट बस हे ठेवून दे ना.
करून घेते ना आता.
नाही ना, बाहेर जा.
तू जाय ना बाहेर.
हा, म्हणलं हे केलं तर काय माय गेली कुठं तरी. आपलं घर आलेलं असतं तर किती मोठी बाहेर गेले बे ते.
पाण्याची बेजार चांगली का?
काय होतं मग बेजारी.
इतके मोठे झाले ते अजून गोरे.
पुढच्या वर्षी आण नाही आणि ते बारकं त्याच्या पुढच्या वर्षी.
आणखी
बस का बा.
हम्म.
घे काढून. हा, उठ. हे टाकून नको घेऊ आता, बस झालं. चल मग तिथं हे थांबवले जा, थांबा ना.
आलं का कोणी?
बंद.
दिवा दे इथं. दिवा आहे.
एवढा कोणतं गाव आहे? आमचं पुरुषोत्तम महाराजाचं गाव माहिती आहे तुम्हाला?
ते बघ इकडे इकडे.
तेच माझं गाव.
ए बस बस ना.
हम्म.
बस ना.